नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मी तुमच्या करिता एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आलेलो आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे बघा मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले नाहीत अशा एकूण साडेचार ते पाच हजार लाभार्थ्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. कोणते ते लाभार्थी आहेत ज्या लोकांना या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर माहे नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार याविषयी सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. ज्या लोकांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेतले जे लाभार्थी आहेत, विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला असतील, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असतील, अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांना या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. कारणे पण बघायला जर गेलो ना, कारणे भरपूर आहेत. आणि ज्या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये मिळाले आहेत त्यांना उर्वरित एक हजार रुपये मिळणार आहेत की नाही आणि मिळतील तर कधी, या सर्व अपडेट आजच्या या व्हिडिओमधून मी रिकव्हर करणार आहे, कव्हर करणार आहे तुमच्याकरिता. बघा मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून डोकेदुखी असल्या कारणामुळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओज आणू शकलो नाही, त्याबद्दल हात जोडून सगळ्यांना मी क्षमा मागतो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वर सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण पण तसंच आहे. बघा मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर महिन्यामध्ये अडीच हजार ऐवजी दीड हजार रुपये आलेले आहेत अशा लाभार्थ्यांना आता करायचं काय आहे? काहीच करण्याची गरज नाही. जी गरज होती ती गरज तुम्ही पूर्ण केलेली असावी. ती गरज कुठली? ज्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळाले नाहीत या लाभार्थ्यांकडून डॉक्युमेंट्स मागवले गेलेत आणि डॉक्युमेंट्स अपलोड करण्यात सुद्धा आलेले आहेत आणि काही तहसील कार्यालयाकडून हे डॉक्युमेंट्स अजूनही अपलोड झालेले नाहीत. त्यामुळे माहे नोव्हेंबर मध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळणार आणि ज्या लाभार्थ्यांचे अपलोड केले गेले नाही अशांना फक्त दीड हजार रुपये मिळणार. हे सरकारी कारण आहेत. बघा मित्रांनो, सरकार जरी कितीही कारण देत असेल तरी या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. सरकार गेल्या एक वर्षापासून दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत म्हणजे दिव्यांग लाभार्थ्यांबरोबर खेळ खेळत आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना थकीत अनुदान अजूनही मिळालेलं नाही, तर एक हजार रुपये राहिलेले तरी कसे मिळणार, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कारण सांगतायत की तहसील कार्यालयाकडून डॉक्युमेंट्स जमा केले गेले नाहीत. आता आपण मंत्रालयामध्ये किंवा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे प्रत्यक्षपणे चौकशी करू शकत नाही. पण आता काय आहे मित्रांनो, काही दिवसात निवडणुका होणार आहेत, तर या सगळ्या गोष्टीकडे सरकार आता लक्ष देणार नाही आणि राहिलेले हजार रुपये तुम्हाला आयुष्यात कधी मिळणारच नाही. जे थकीत अनुदान मिळालेले नाही तर हजार रुपये मिळतील असं तुम्हाला वाटतं का? जर तुम्हाला वाटत असेल की सरकार आपल्याला राहिलेले एक हजार रुपये देऊ शकतं, अशा लाभार्थ्यांनी खाली कमेंट करायचे आहे की सरकारवर आम्हाला विश्वास आहे आणि सरकार राहिलेले हजार रुपये आम्हाला देऊ शकते, असं ज्या लाभार्थ्यांना वाटतं अशांनी कमेंट करायची आहे. आणि जे लोक सहमत नाही आहेत अशांनी सुद्धा कमेंट करायची आहे. तर बघा मित्रांनो, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अडीच हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. ज्या लोकांना मागच्या महिन्यामध्ये दीड हजार मिळालेले आहेत, काहीच लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळू शकतात आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना दीडच हजार रुपये मिळू शकतात. हे कसं काय? सरकारने सांगितलेलंच आहे की डॉक्युमेंट्स आलेले नाहीत. मग डॉक्युमेंट यांच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत तर त्या लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळणार कसे? आहे का नाही हा प्रश्न मोठा? तर मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये एकूण साडेचार ते पाच हजार लाभार्थ्यांची नावे संजय गांधी निराधार योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत, अपात्र करण्यात आलेले आहेत. ज्या लोकांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत अशांना सुद्धा अपात्र करण्यात आलेला आहे. त्याच्या मागची विशिष्ट कारण कारणे काय आहेत? युडीआयडी केवायसी नसणे, बँकेशी आधार कार्ड मोबाईल क्रमांक लिंक नसणे किंवा Aadhaar card I F S C code चुकीचा असणे, अशी बरीचशी कारणे सध्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून मिळत आहेत. हे आहेत मित्रांनो मुख्य कारण. व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.